D N A news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबक रोडवरील बासष्ट एकर शासकीय जमिनीचा ताबा. त्र्यंबक रोडवरील पीटीसी समोरच्या बासष्ट एकर जमिनीवर प्रशासनाचं सील, शासनाचा फलक लावला. अप्पर तहसीलदार अमोल निकम यांची मोठी कारवाई. पोलीस बंदोबस्तात जमिनीचा ताबा शासनाकडं. नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गावरील महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण केंद्र पीटीसी या समोरील तब्बल बासष्ट एकर जमीन बुधवारी शासनानं आपल्या ताब्यात घेतली. या अत्यंत मोलाच्या जमिनीचा ताबा घेतल्यानंतर गुरुवारी तिथं शासकीय मालकीचा फलक लावण्यात आला. सदर जमिनीचे एकूण क्षेत्रफळ सुमारे दोन लाख शेहेचाळीस हजार चौरस मीटर इतकं आहे. या जागेचं शासकीय मूल्य पंधराशे कोटी रुपये असलं तरी बाजार मूल्य पाच हजार कोटींच्या आसपास आहे. इतकी मोठी किंमत असल्यानं गेल्या अनेक वर्षे या जमिनीवर बिल्डर लॉबीची नजर होती. मूळ शेतकऱ्यांच्या नावावर असलेल्या या जमिनीवर कुळ हक्क असतानाही त्यांना डावलून विविध टप्प्यांवर संशयास्पद खरेदी विक्रीचे व्यवहार झाल्याचे आरोप होत होते. यामुळे संपूर्ण व्यवहारावर संशयाचं सावट होतं. मात्र सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे अखेर प्रशासनानं चौकशीचा मार्ग स्वीकारला. कोणत्याही राजकीय किंवा प्रशासकीय दबावाला बळी न पडता अपर तहसीलदार अमोल निकम यांनी ही जमीन शासनाच्या नावे करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिला. मंडल अधिकारी अनिल रोकडे यांना या प्रक्रियेसाठी प्राधिकृत करण्यात आलं होतं. सध्या सुमारे सत्तर सातबारा उतार्यांवर शासनाची नोंद करण्यात आली आहे. प्रशासनाने ही संपूर्ण कारवाई कायदेशीर प्रक्रियेनुसार केल्याचं स्पष्ट केलं आहे. Bureau report, D N A news, Nashik.